चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत शिळ्या भातापासून फोडणीचा भात. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, फोडणीसाठी हळद, लाल तिखट आणि हिंग, जिरे. भातावर पहिल्यांदा आपण थोडं तिखट टाकून घेऊया आणि आता फोडणी फोडणीला सुरुवात करूया. आहे वरती कढई ठेवलेली आहे. प्रथम एका कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल टाकणार आहे. एक चमचाभर तेल मी टाकून घेतलेलं आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. प्रथम त्यामध्ये जिरे टाकूया. कढीपत्ता, प्रथम जिरे टाकलेले, कढीपत्ता, कांदा असं छान परतून घ्यायचं. चिमूटभर हळद,
ॲड लागले तुझं व्हिडिओला.
आता हा भात आपण तेलामध्ये टाकून परतून घ्यायचा. असं भात आपला छान परतून झालेले आहे. त्यावरती आपण कोथिंबीर पसरवायची आणि ताट झाकून ठेवायचं. चार ते पाच मिनिटानंतर ताट काढायचं. आपला फोडणीचा भात तयार झालेला आहे.